नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत असेल आपल्या एक न्यू व्लॉगमध्ये. आणि आत्ता सध्या तरी आम्ही चाललो हॉस्पिटलला. त्याचं कारण असा, मोनाचा तोबार फुटले काल रात्री, लय बेकार पडले. थांबा, गाडी बाजूला लावताव आणि लगेच तुम्हाला दाखवताव का ती फुटले त्या. हा थांबा, आता दाखवताव. भाऊ किती लागले फोटो बरोबर. तर तुम्ही बघू शकता कसं वट फुटले आणि काल रात्री.
ग-
बघून तर बघले आता कसं फुटले ते. ये ये, तुझीच कमी होती न चुकतं भाई रोज गावाने तर. दाखव एक दाखव, टिंगल करी मस्ती नाही, दाखव.
नको नको.
कुठे चालले माहित आहे का कोण मेले सांगतो कोणावर प्यायला मला सांग.
माहित हो. हो मग.
डिगला बा दारू पितान, दारू प्याताना मग पारतान ना मग वटबीट पोरून घेतान.
हम्म. दारू पिऊन भरले.
चालवले आता डॉक्टर ग म्हणाले पका असं आले.
हसू नका, ज्याचं दुखतं त्यालाच कळतं. तुमचं फुटतील तेव्हा तुम्हाला समजेल.
माझं फुटून मोकलं येत. फुटलं र फुटलं,
गप्प बसा ना.
लय बेकार वट फुटले. डायरेक्ट असा खड्डा भरले आवरावरा. आता चाललो डॉक्टर ग. कसा कसा काम आहे, तोंडावर हात चिडीत चिप बोम ठोक ना. माहित चाललेत ना माझे सोन्या, माझे सोन्या गे गे. कुठे गेला गे, कुठे गेला, कुठे गेला? लर लर माहित होत आता ना कशी लोक या करता काय बोलतात ते, तोंडावर हात देऊन जातात, तसा हात देऊन ठेवले. माझा म्हणणं अरे पियाचीच कला, दारूच नाही पियाची. ही एवढी लोक अशीच प्याताना पारता. मग कसं पिऊ ती, पिये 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 बाई, काय पण होते मग नुसता रस पाहिजे बाई. स्ट्रॉ लावून पितो मग पाहिजे म्हणजे पाहिजे. की ना पियाता
करा ना बंद.
कसं लागले बघू, दाखव एकदा तोंड दाखव. डॉक्टरांना सांगतो लय मोठी सुई द्या बरं. नाही सुईच आहे मग कसं माहिती का, दुखणार नाही. हो किती लागले दाखव ना एकदा
जा तिथं बसा जा.
कसं काम आहे. जास्त लागले का बघू.
हां, बघू ताई. हां हां करा, हात काढा ना. हां, होता लागले बऱ्यापैकी. अजून कुठं लागलं?
मागे लागलं इथं.
हां, रक्त बिक्त नव्हतं आलं ना?
नाही नाही, इथे मध्ये लागलं.
नाही ना.
इथं माग मुका मार लागले वाटतं.
हां, इथं का? हां हां, ठीक.
लय बेकार मारली बी नाही.
पिरियड्स होतात बरोबर.
हा.
मोरब्याची मावशीच भेटलेली.
काय झाले?
मोरब्याची मावशीच भेटलेली. काय आहे काय
मनातलं काय झाले?
दवाखान्यात ते
काय बोलू?
बोलतो लीलाबाई येई पण नाही बोलतो. मी बरोबर तुझी भाचीच बरं वडापावच्या मागं लागली. बरं ती काय आता येईल. मी सांग बोलतो भेटलेली आणि बोलवले सांग बोलतो. पॅटीस वडापाववाली. वडापाव पाहिजे असेल या घरी भेटेल. तर फायनली म्हणजे डॉक्टरची इच्छा आलो, घरा गेलो आणि लगेच मी घरशी निघलो आणि गाडी धुवायला गेलो. गाडी धवली बी नाही रिक्षा अख्खी. आणि मग नंतर तवऱ्या फोन आला अश्विनी वहिनीचा, का बोलतो पनवेलचा भाडा आहे, बोलतो येतच का, बरं चल बरं जाऊ. मग मी ना येता येता नाश्ता बी केला आणि आलो लगेच त्याला घेतली. आणि आता सध्या पनवेलला आलो. सध्या आयो आम्ही मिरची गली. ती दोघा गेल्या मिरची आणायला मिरची गली आणि मी थांबले. त्यांना वाटतं बराच काय काय सामान घ्यायचे. भाई एक तर कालच त्यांची भिशी लागली, बोलले आता कला ऐकतात ढिकला बस सामान घेऊन येतील. ते आता आता भाईने कंचेरी दुकानवाल्याला चिठ्ठी दिली. मग ते आता तो सामान भरेल तोपर्यंत इथला काम होईल. मग नंतर वाटतं त्याला मच्छी पण घ्यायचे, बराच काय काय घ्यायचे. तो सगळा सामान जेव आणि मग जाऊ घरा. आता बघू कवा येतात तर कौशी गेले ना. आता मी कौशी थांबले इथं. लवकर आली तर बरं वाटेल म्हणा. तर सध्या आता आम्ही आलो वडा लेकला आणि तुम्हाला रिएक्शन दाखवतो. जर आपण जर गोंगाट भरला ना तर माणसं कशी बघतात ना ती फक्त बघा तुम्ही. आणि तू मध्ये मध्ये ना माणसांक फिरव, मग त्याला जेव्हा मी गोंगाट भरीन तो आवाज तर यान येईलच, पण माणसं पण दिसतील ना, माणसांचे रिएक्शन दाखव त्यांना. चला जाऊ.
पुढे घ्या आता माणसांच्या.
माणसं घ्या ना गाडी काय माणसं दिसतात. नाही आलं ते. पहिले चप्पल.
बाबू कुठे चालले हो?
ऐक म्हणा.
तुला नाही आईस्क्रीम?
म्हणा.
नाही.
म्हणजे
तू पोऱ्या कोणचं आहे?
पप्पाच्या.
हा गुड, मग चल.
मी घेणार आहे आईस्क्रीम. कोणचा पोर आहे?
पापाच्या, पापाच्या बोल.
पप्पाच्या.
मी आईस्क्रीम घेणार आहे.
हा बोल, पापा घेईल.
जा मग, जा मग तुम्ही.
पप्पा.
आलो नॅचरलला जरा बाईला आईस्क्रीम पाहिजे, पप्पाला पण पाहिजे होती, त्यासाठी घ्यायला आलं.
नाही नाही.
एक घेतला कोकोनट, सीताफळ पाहिजे होती पप्पांना, पण ती भेटली नाही. मी या साल्याने घेतले रासबेरी. बाबू रासबेरी कशी लागते बाबू?
इथं परत बघा इथून तिथून का. हा
रासबेरी रास बाहेर लागत, मस्त आहे ना? तर चला आता चाललो आम्ही आता घरा. बस झाला, लय बॉम्बललो, लय मस्ती केली,
तो पेपर काय टिश्यू पेपर तो मला खातो, त्याला पण चाटले या
आता जाऊ घरा. हे रासबेरी भारी लागतो,
मस्त लागतो.
कोकणपेक्षा रासबेरीच घ्यायला पाहिजे होती मग डायरेक्ट फ्लेवर आका.
तर
तर चला जाऊ घरी आणि मस्तपैकी जाऊ आणि मग मग आईस्क्रीम खाऊ आणि मग झोपू आरामात. तर फायनली घरा पोचलो आणि आता मस्तपैकी जेवून आईस्क्रीम खायला घेतले. आणि आमच्या मम्मीनं तर आवरी आईस्क्रीम खाल्ली का बापा काही सांगू,
हं?
चार पाच डिसा घाल्या जवळ जवळ खाल्या का ना तुम्ही? चार पाच डिसा करा बोल
पानसट्या
मग काल्या काल्या चार पाच डिसा खाल्या जवळ जवळ.
काय मग तीच कापताना जलते म्हणा.
काय कोठे बोलतो, चार पाच डिसा ना खाल्यास तुम्ही खरा बोल.
मग तीच कापताना जलते.
चार पाच डिसा खाल्यास का नाही?
हो.
खाल्या चार पाच डिसा खाल्या.
कवा कवा
मारू नको, मी मारायला लागलो ना तर लय हात लागतो माझा.
टपल्या.
गाठवाट्या बोल, गाठवाट्या.
गटवट्या.
तर चला गाईज झोपतो आता मस्तपैकी. Good night. जर आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढचा ब्लॉग पण बघायला विसरू नका. आता असा विचार चाललाय का रोज रोज बनवू, लय जण बोलतात रोज बनव रोज बनव, बाई आता रोज बनवू आपण. तर चला बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच, म्हणजे उद्या परवा येईल तो लगेच.